एकेकाळी भारतीय क्रिकेटमध्ये चमकणारा सितारा म्हणजेच अर्थातच विनोद कांबळी. सचिन तेंडुलकरसोबतचा कांबळी यांचा मित्रत्वाचा आणि क्रिकेटचा प्रवास सर्वांना माहीत आहे. पण आज कांबळी यांची सर्वत्र चर्चा होते ती त्यांच्या आर्थिक आणि वैयक्तिक संघर्षामुळे. खरं तर काही दिवसांपूर्वी मुंबईत महान क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा शिवाजी पार्क येथे पार पडला. या सोहळ्याला क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी हे दोघेही उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान दोघांची भेट झाली होती. यावेळी सचिनला भेटण्यासाठी विनोद कांबळी यांना जागेवरून उठताही येत नव्हते. इतकी वाईट अवस्था विनोद कांबळी यांची नेमकी कशी झाली, चला जाणून घेऊया. प्रारंभ आणि क्रिकेटमधील आगमन. मुंबईच्या गल्ली क्रिकेटपासून सुरू झालेला विनोद कांबळी यांचा प्रवास एकदाच पाहायला मिळाला. सचिन तेंडुलकर सोबत त्यांचं क्रिकेट जीवन सुरू झालं आणि लवकरच ते भारतीय टीममध्ये दाखल झाले. त्यांच्या सामर्थ्यामुळे अनेक तास खेळलेली त्यांची धडाकेबाज खेळी लोकांना विसरणे अवघड करणारी ठरली. करिअरमधील झंकार आणि संकटे. सुरुवातीला कांबळी यांना आशा आणि प्रशंसा देखील मिळाली, पण नंतर त्यांचे वाद, अनपेक्षित फॉर्म आणि टीममधील स्थान त्यामुळे त्यांचं करिअर हळूहळू घसरू लागलं. काही वर्षांतच विनोद कांबळी यांना टीममधून बाहेर फेकलं गेलं आणि पुढे त्यांना मोठ्या स्पर्धेत दिसणं कमी झालं. आयुष्यातील उलथापालथ. कांबळीने मैदानावरून बाहेर पडल्यावर अनेक अडचणींना तोंड दिलं. त्यावेळी त्यांना काही व्यवसाय सुरू केले, पण ते यशस्वी होऊ शकले नाही. तसेच त्यांचे वैयक्तिक जीवनसुद्धा खराब झाले. तसेच अनेक वेळा त्यांना मद्यपानाच्या व्यसनामुळे आणि वादग्रस्त वर्तनामुळे सार्वजनिक निंदा सहन करावी लागली. संघर्ष आणि आशा. आज विनोद कांबळी आपल्या आयुष्यातील संघर्षांचा सामना करत आहे. त्यांनी शेवटी तशाच परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी स्वतःला पुन्हा तयार करायला सुरुवात केली आहे. कांबळी आपल्या चुकीचे स्वीकार करत असून त्यांचं जीवन सुधारण्यासाठी काम करत आहे. हा त्यांचा जीवन संघर्ष अनेकांना प्रेरणा देतो. दरम्यान विनोद कांबळीच्या आयुष्यातील संकटे आणि संघर्ष आपल्याला शिकवतात की जीवनात यश, अपयश आणि पुनरागमन यांचं महत्त्व असतं. तुम्हाला काय वाटतं कांबळी यांच्या संघर्षाबद्दल? तसेच त्यांच्या प्रवासाने तुमच्यावर कसा परिणाम केला? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा.